मी आता चतुर्थी घरी आलोय, सगळ्या बसल्यात इथे, बटाटी सोलतायत आईसा. हो आई इकडे बघा,
माझ्या आत्याला दाखवून मावशीला.
सगळे बसले. अ मावशी तू काय करत? नसून निसते वाटत. ही आमची मावशी.
मग कशा होता नाही कारला?
मी कपडे धुव. आई आमच्या,
आईली माई आईली कारला. माई आईली.
आमच्या आई, आमची सोनती, आमच्या सोनतीने बघा काय काय कापून ठेवलंय.
सारी पेस करून दे.
आमच्या आई,
चौथीला एक
आमची बाय. इथं कोण आहे? आमच्या ताई आहेत.
ये ये
आमच्या ताई आता इथं काय करता? आमच्या आई, हो आई काय करता? हे बघा काय ग, काय करते? हे मामी इकडे बघ, हाय कर हाय कर, ती नाही कर, करते करते करते.
काकू बोलत होतो का दीदी बोलत होतो?
आई यांची तर चतुर्थ आहे हो. हे बघा दिव्यांशी,
पोरीनं पाहिजे तर त्रिशेडा.
हे आमच्या आई.
आई गावठी औषध करते.
मग कसला?
इथं पंखा नांगला बोटाला.
हो बघू कसा पंखा लागला, पंखा लागला हाताला.
काप त्याने सगळा.
ती पण आता युट्यूब पण ते.
शेंगदाणे भाजतायत आणि घावणे करतायत. आमच्या आई घावणे करतायत आणि मामी शेंगदाणा भाजते.
ही माझी सुनच, ती शेंगदाणे बसते. ती एक माझी सुनच, ही माझी बहीणच आहे. ती एक सुनच आहे, ही माझी मोठी बहीणच आहे.
आई बस, मामी बस तावरूशा मिरच्या.
हे आणि ब्लॉगरची बहिणीच आहे ही बघ.
विचार विचार मामीला.
आमची सोनती
बोल ए, भाऊजच आहे गं माझी.
बाई ताटली दे.
ताई किती बोलते, साधी काय वंची बोलते म्हणा. ही माझी भाऊजच आहे गं, पण उपयोग काय ना मला, काय पण बोलते माजारी.
बटाटे सोलले खिचडीसाठी, मिरची कोथिंबीर.
हा मिरची.
कला इथे बोल.
आता खिचडी करतील.
ए सुनबाई आमची पण कारला येणार तर रोज त्या करीस.
बसले परत परत.
इकडे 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 इकडे.
हे बघा दिव्यांशी इकडे बघ, हे इकडे बघ.
चालते मस्त.
यो बाबू. आमच्या ताईसा सगळ्या इथे बसल्यात.
आणि हे आमचे होणारी आता नववी.
हो, पुढच्या महिन्यात लग्न आहे. नाही नाही, मे मध्ये ताईंचं लग्न आहे. ते पण व्लॉग तुम्हाला बघायला भेटतीलच, कारण मी इथंच असणार आहे.
ही आमची छोटीशी चिऊ, ये ना चिऊ काय
हा, हे बघा छोटीशी कशी
लगातार तीन दिवस.
हे बोलते आमची, बोलते चिऊ पण आली बोलते.
खेळते ती. आमच्या ताई अजून तयारी नाही केली हो. हो ताई, काय करता?
मॅगी.
हिला मॅगी भरवते.
मॅगी. हे बघा,
आमच्या पोरीला.
हे आई काय गेली गं हिराई?
हिचं नाव काय ठेवलंय? ऋतिका.
रोनिका, रोनिका.
बघते बघ कशी.
कधी?
अय काय बघते बघ कशी.
परी काय परी दुकान.
आगाव.
ए आमच्या चौथीला काम काय तुझं?
दुकानात आले खायला घ्यायला. आमच्या आईंचं दुकान पण आहे. बघा आमची इशिता. काय ग, इकडे बघा, काय लाजताव का लावऱ्या. ही बघा कशी खेळते. तुला घेवाची गरज नाही हो.
वांदा.
हे बघा आमच्या आई आणि त्यांची नातीस जुडवा आहेत.
चुकीवरच आहेत ना.
अजून जुडवा एक आला नाही. बाय आहे आणि एक बाप आहे.
इथे पाणी आहे.
अ इकडे बघ.
हा, रूपासारखे रूपासारखे अशी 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 सारखे.
हाय दिव्यांशी,
काय
दिव्यांशी काल माझ्या पाठी फिर आमंत्रण करायला.
हो काय मग
हे बघा कायरा.
कायरा कायराचा फोटो काढलाय हो पालना.
सगळ्यांनी चतुर्थीला जेवायला या आमच्या आईंचे.
नंतर
तिच्याकडे बघ आधी.
आमच्या आई बसल्यात आला कापायला आणि आई आमच्या आला सोलतायत.
बापाईला जास्त का
ताई बदाम कापतायत.
नागरान पण तिला जन्म त्या आईला जन्म द्यायला लागली बघ.
आमच्या आई बसल्यात.
तिला जन्म दिला.
आमच्या आईसा बसल्यात.
तिला भूक लागली झाली का डाल बघ जाय.
हे बघा खव्याचे मोदक केलेत. आमच्या आई मोदक करतायत.
तो काढतो गॅस
अरे काय काय तिथं
हे बघा खिचडी रेडी झालेली आहे आमची.
ये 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 या खिचडी खावा सगळ्या मी चतुर्थीची.
आमच्या आईंनी खिचडी बनवली.
ये बघ, ये बघ, ये बघ.
आज उपास आहे ना, संकष्टी चतुर्थी.
बरं अँटिक
चटला गलो.
काय ग?
आ?
पण हो काय माई
म्हणजे सगळ्यांचे टेम्पो नाही.
हो हो आई इकडे बघा.
खिचडी घाला या सर्वांनी.
काम कोण करणार?
हे बघा आमची हर्षू आता आली हो.
आमचा छोटूसा विनीत,
चतुर्थीला जेवायला या आमच्या आईकडे.
हा.
येवा आमचा विनीत, याचे शुक्रवारी केस काढायचे पलीकडे वाघेश्वर देवाला, तर या सगळ्यांनी जेवाला कोंबडा खावाला.
हे बघा बाबू. शुक्रवारी. ए इकडे बघ बाबू.
हे बघ, हे बघ, हे बघ.
मग धरून हसन आता. हा बघा बाबू.
हाय हाय कर, हाय.
मग अशी मी मुलगी दाखवली ना जुडवा, हा एक बाबू आहे आणि ती दीदी, दोघ जण जुडवा आहेत हो.
खरं तुला हसता नाही काय?
ताई हे जुडवा यांचे आहेत हो, बाबू ना बाय. आमची मामी बसली मोदक करायला, मग अशी आई बसलेली.
हे जाऊबाई मामी
एवढे झाले आता मोदक.
माई तिकडे पण.
भात होतय नाही, डाल होतय, डाल भात झाला.
टेम्पोच करायला येईल.
हे बघा इथे सगळ्या बसल्यात.
मला नको घेऊ, मला नको घेऊ, मला नको घेऊ हिला.
इथं आमच्या आई बसल्यात.
आई आराम करते, सकाळी आईने आराम घेतलेला आहे. हे सासूनच तुमच्या सासऱ्याचा व्हिडिओच करायला येईल.
काय बाबू हाय, कुठनं जेली आणली?
काय बोल, काय बोल. दुकानांशी नाही बाबू.
अ इकडे बघ,
चल त्या घरी. ए, ए, ते बघ, ते बघ, आतमध्ये बघ.
तो बघतच नाही. काय जेली का तर सगळे बसले,
अगं जेवणा वाटताना तिथं बघ.
सगळे जेवायला बसलेत ना. आमच्या ताई जेवण वाढतात, आम्हाला माहितीच नाही ते जेवतात ते. जेवा जेवा, उपास नाही का तुम्हाला? आज आहे शिवजयंती. तर गाईज आज आहे शिवजयंती आणि इथे पूजे पूजा आहे. तर पूजेला आमचा जोडपा बसणार आहे. तर मी मस्त तयारी करून आलेलो आहे. आता पूजा चालू होईलच.
अरे टोपी आहे.
हे घे, हे तर घे.
आता पूजा चालू होईल.
आई साई राज,
हे आमचे काका.
साई राज काय? पृथ्वी देवतम पूजनीय देवता नमस्कारं करोळी. त्या जमिनीला हळद कुंकू अक्षदा फुलवा. पृथ्वीदेव दोघांनी हात लावा, जमिनीला नमस्कार करा. पृथ्वी मा पृथ्वी आवाहयामी स्थापयामी पूजयामी महा.
आता पाच वेळा पाया पडा सत्यनारायणला. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, उमा महेश्वराय नमः, लक्ष्मी नारायणाय नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. इति सर्वदेवता नमस्कारं करोमि. आपल्या आई वडिलांना गुरुंना इथून आपापला नमस्कार करा. माता पिता स मातृदेव पितृदेव नमस्कारं करोमि. गुरुंना नमस्कार करा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हातात पाणी घ्या तुम्ही. मम आत्मना हाताला हात लावा. मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम आज दिन शालिवाहन शके एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये दोन हजार पंचवीस मध्ये शुभवार शुभतिथी शुभ नक्षत्र शुभ दिवस शुभ वेळमध्ये आपटे गावात या धरणीवर या पृथ्वीवर या वास्तूमध्ये शाखेमध्ये आजीन शिवजयंती निमित्त देवता तिथीनुसार आजीन फाल्गुन महिना शुक्ल पक्ष कृष्ण पक्षमध्ये संकष्टी चतुर्थी श्री सत्यनारायण पूजन करिषे. स्वतःचं नाव घ्या, पत्नीचं नाव घ्या आणि पाणी सोडा. श्री सत्यनारायण देवता व्रत वैफल्य कथा पोथी पूजन सव्वा किलो तीर्थप्रसादी पूजा देवतं प्रारंभ नमस्कारं करोमि. गणपतीच्या विड्यावर पाणी सोडायचं. प्रथम गणपती गणेश पूजन देवता पूजनं च करिष्ये. त्या गणपतीच्या विड्यावरती अष्टगंध व्हायचं. केशलिप्त देवतं पूजन अष्टगंध समर्पयामी. हळद कुंकू व्हायचं. सौभाग्य देवता हरिद्राणी कुंकुम समर्पयामी. दुर्वा व्हायचं. दुर्वापत्र शमीपत्र समर्पयामी. लाल फुल जास्वंद व्हायचं. जास्वंदी रक्त पुष्प गणपती साथी प्रिय देवता नमस्कारं करोमि. ओम श्री गणेशाय नमः. श्री सिद्धिविनायक महागणपते नमः. हात जोडून नमस्कार करून बसून राहायचं. आता यथा देवता मनामध्ये गणपतीचा मंत्र म्हणत राहायचं. ओम गण गणपते मा मंत्राणि देवता प्रणनं श्रीसा देवं गौरीपुत्र विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं कामार्थसिद्धये. प्रथम वक्रतुंडच एकदंतं तृतीयकं तृतीय कृष्णपिंगाक्ष गजवक्त्र चतुर्थकं लंबोदरच पंचम षष्ठम तु विकटमेव च सप्तमं विघ्नराजेंद्र धूम्रवर्णस्तास्तु नवमं भालचंद्रं दशमं तु विनायकं एकादशं गणपती द्वादश तु गजानन द्वादशैतानि नामानि पठे विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमने तथा संग्रामे संकटे चैव विघ्नदर्शन जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते.
पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं गणपती देवता नमस्कारं करोमि. सगळ्या अष्टविनायक गणपतींना नमस्कार करा. ओम गणानां त्वां गणपती ओम ब्रह्ममृगादि ओम गण गणपते नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. अशी ही सत्यनारायण प्रभू हे दोघजण राजा राणी एका नदीच्या किनारी बसून असं सत्यनारायणाचं पूजन मांडत होते, करत होते. राजा हे सगळं बघतोय, पाठीमागचा साधू आणि बघितलं आणि त्या साधूवाण्यानी राजाला प्रश्न विचारला. काय विचारला? हे राजा, हे राजा, भक्तियुक्त अंतःकरणाने एकाग्र चित्ताने ही कुठली पूजा बांधलीस, या पूजेचं नाव काय? सत्यनारायण प्रभू काय सांगतात बांधणीचा अर्थ? जो बांधून कार्य करतो त्याच्यामध्ये देव वस्तीला बसतो आणि जो बांधून कार्य करत नाही त्याच्यामध्ये देव वस्तीला बसत नाही. तुझ्या कार्याची बांधणी कर रे, घराची बांधणी कर रे, लग्न मंगल कार्याची बांधणी कर रे, तुझ्या वास्तुशांतीची बांधणी कर रे, तुझ्या सत्यनारायण पूजेची बांधणी कर रे, देवधर्माची. बघा, सगळं बांधून जर कार्य केलं तरच देवता आतमध्ये येते, बसते. नाही बांधलं तर ब्राह्मण जसे पूजा करून चालले तसं देव म्हणतात आपण पण उठू आणि चालू लागू, म्हणजे बाहेर जाऊ. कारण बांधणी नाही बांधायला लागतात तेव्हा तो आतमध्ये देव बसला जातो, वस्तीला बसतो रात्रभर. मग कसली पूजा बांधलीस? त्या राजाने सांगितलं, एका शब्दातच सांगतो, याला सत्यांचं पूजन म्हणतात. ब्राह्मण आदेश देतो, पूजा चालू करा. ब्राह्मणांना आदेश मिळाल्यानंतर पूजा चालू केली. पूजा झाली, कथा झाली, पोथी झाली. आलेला साधू होता, प्रश्न विचारणार तो उठला आणि सत्यांसमोर आला. सत्यांसमोर त्याने आदराने पूजा केलं, आदराने तीर्थप्रसाद घेतलं, आदराने पाया पडला. तिथे ब्राह्मण होते, ब्राह्मणांच्या हातावर दक्षिणा दिली आणि ब्राह्मणांना तो आता प्रश्न विचारतो, ब्राह्मण वेळ आहे का तुम्हाला? एक विनंती करतो, मला एक प्रश्न सांगतो, त्याचं उत्तर द्या आणि नुसतं उत्तर देऊ नका, काय पाहिजे त्याच्यावर उपाय पण पाहिजे. ब्राह्मण विचारू का प्रश्न? ब्राह्मण बोलले, बोल, काय प्रश्न आहे बोल, मला पुढे विधी आहे, काय तुझा प्रश्न आहे? ब्राह्मण, तुम्ही देवाच्या जवळच्या, म्हणून आम्ही तुमच्याकडनं सगळी धार्मिक विधी करून घेतो, ती देवाला पोचते, देव धन्य होतात, देव तृप्त होतात, समाधान होतात आणि आम्हाला ओटीमध्ये पुण्याचं फळ देतात. ब्राह्मण बोलले, याच्यात मला प्रश्न तर दिसत नाहीये, तुझा प्रश्न काय हे बोलतोस ते सगळं बरोबर आहे, तुझा प्रश्न काय तो बोल ना. तेव्हा तो साधू आणि प्रश्नावर आला, ब्राह्मण आज इतके वर्ष लग्नाला झाली पण अजूनपर्यंत मुलबाळ नाहीये, असा कोणता उपाय आहे की त्यामुळे आम्हाला मुलबाळ होईल आणि आम्ही संसारात सुखात नांदू?
आमच्या संसारात मुलबाळ नसल्यामुळे आम्ही दुःखी आहोत. दार नको, बंगला नको, गाडी नको, काही पैसा अडका काही नको आम्हाला. आमची मुलं बाळं हीच आमची धनसंपत्ती, पण तीच आमच्या संसारात नाही आहे. काय उपाय आहे, काय उत्तर आहे ब्राह्मण मुलबाळ व्हावं यासाठी? बोल चल, मोठे बोल, आवाज गेला पाहिजे.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची सखी, जयेश रावांचं नाव घेते मी, त्यांची अर्धांगिनी.
घ्या जयश्राव, घ्या आता तुम्ही.
गमवलंय गमवलं रे गमवलंय गमवलं रे गमवलंय गमवलं रे गमवलंय, माझं तुटलेलं आयुष्य माझ्या प्रणालीने सावरलंय.
बस चला.
हे आता देवांना ठाव मा वाढतायत आमच्या ताई आणि आई.
तुमचा अवतार बघा आधी कसा आहे.
मस्त आहेत.
म्हणून घरी गेल्यावर तयारी करते काय. शालू गेली शाळेला, सुट्टी झाली नाही, क्लासला घेऊन गेली.
आमच्या ताई आता आल्या हो, कामाला गेल्या त्या सकाळी. बघा ठाव भरून झालेले आहेत. हे एकवीस मोदक. ह्या आमच्या ताई यांच्या तर लवकर डिलेवरी होणार आहे.
मे महिन्यात.
बघू मग काय होतंय, बाबू काय बाय. मग पाचवीचा पण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेलच. गाईज आम्ही सगळे चाललो आता मंदिरात ठाव घेऊन देवाला. चला जा, आम्ही एवढ्याच चाललो. आमच्या ताईसा नाही आहेत, आमच्या आई. हो आई. आणि ही मी. हा ठाव. आता आम्ही चाललो मंदिरात पाया पडायला. तर गाईज माझ्यासाथ म्हणजे आमच्या ताई आहेत. तर आम्ही तर चाललो, पूजा होती ना तिथेशी आता ठाव मांडतो आणि मग जाऊ गणपतीच्या मंदिरात. तर चला.
आम्ही आलो होतो पाया पडायला. हे थांब ग.
आता ती ब्लॉग काढते तर काय हसला.
हो, इकडे बघा असं. उभा गणपती. हे आमच्या ताई. आमचे हे.